जवळपास तीन वर्षांच्या अंतराने छत्रपती शिवाजी महाराजांना आपला ज्येष्ठ पुत्र शंभूराजा भेटत होता. पाण्याच्या पृष्ठभागावर काठी मारली म्हणून काही पाणी तुटत नाही, तसाच मायालोभ आणि जिव्हाळा काही सुटत नाही. अनुभवाने आणि अभ्यासाने दोघेही या मतास पोहोचले होते. या पुत्राला असा असामान्य पिता दुसरा कोणीही मिळू शकत नाही. तसेच या भाग्यवान पित्याला असा होनहार पुत्र भेटणे केवळ अशक्य. त्यामुळेच त्या दोघातल्या चर्चेला, संवादाला एक वेगळीच उंची लाभायची. किती बोलू आणि किती नको असे त्या दोघा पिता पुत्रांना झाले होते. देवापुढे भक्ताने पूर्णतः शरण जावे, त्याच्या नामकीर्तनाने तल्लीन व्हावे. शंभूराजे अलीकडे शिवभक्त झाले होते. आपसातल्या गैरसमजाच्या मेणाच्या भिंती कधीच वितळून गेल्या होत्या. हातातोंडाशी आलेल्या आपल्या करारी मुलाला जाणकार पिता आपल्या प्रेमाची ऊब देत देत कर्तव्याच्या गोष्टी शिकवत होता. शिवराय बोलले, आपण आणि छोटे बाळ राजाराम दोघेही सख्खे भाऊ. भाऊबंदकीचा मराठी धर्म सोडा आणि गुण्या गोविंदाने नांदा. आई भवानी तुमचं कल्याण करो. आबासाहेब, आपल्या पावलांच्या आशीर्वादाशिवाय आम्हाला धन्य काहीच वाटत नाही. फक्त दूध भात खाऊनही आपली आणि हिंदवी स्वराज्याची सेवा करत राहू आम्ही. शिवाजीराजांना कसल्याशा तीव्र विचाराने जागे केले होते. ते बोलले, एक वेळ सांगून सवरून तलवारीचे उघडे पाते हातात घेऊन ललकारत अंगावर येणारा शत्रू परवडला, पण अस्तनीतले निकारे थंड करताना मात्र खूप त्रास होतो. उघड शत्रूंना आम्ही माफ करू, कारण ते आमचे शत्रूच आहेत. परंतु मराठ्यातील नादान सरंजाम वर्गाला मात्र आम्ही कधीच माफ करणार नाहीत. आम्ही समजलो नाही आबासाहेब. तुम्हाला तसे चटकन लक्षात येणार नाही. आम्हाला मात्र आमच्या कोवळ्या वयापासून या सरंजामी अवलादींचा दाह सोसावा लागला आहे. उठसूट आपलं सूर्यकुलाशी नातं आहे अशा वल्गना करणारे हे सरंजामदार स्वतःच्या गावठी गढीवर उभे राहून मिशा पिळायचे, स्वतःला राजे समजायचे. पण त्यांच्या सर्व पिढ्या अहमदनगरचा निजामशाह, विजापूरचा आदिलशाह आणि दिल्लीकर मोगल यांची सेवा चाकरी करण्यातच खर्ची पडल्या. ह्या गावातल्या कोल्ह्यांनी गडीच्या अंधारात गरीब लेकीबाळींची अब्रू लुटली, कष्टकरी शेतकऱ्यांची खडी लुटून स्वतःच्या तुंबड्या भरल्या. म्हणूनच या वतनदारीला मूठमाती देऊन गावोगावच्या ह्या गड्या उद्ध्वस्त करून स्वराज्याचं मंदिर बांधणं आवश्यक होतं. त्यासाठीच कोणीही स्वतःसाठी नवी गढी किंवा संरक्षणात्मक तटबंदीही बांधू नये असा आम्ही कायदाच केला. तेव्हा या सरंजामदारांनी जेवढा म्हणून प्रखर विरोध अगर घातपात करणं शक्य होतं तेवढं सारं केलं. शिवराय सांगत होते आणि शंभूराजे त्यांच्याकडे कान आणि डोळे लावून फक्त ऐकत होते. थोरले महाराज बोलत होते, अरे ह्या रांझ्याचा दुष्ट पाटील कोण होता? आज तुमचा सक्का मेहुणा फलटणचा महादजी निंबाळकर मोगलांच्या फौजेत कोणाच्या भाकरी भाजतोय?
जावळीच्या मोऱ्यांसारखे गद्दार देशद्रोही दुसरे कोणी गवसतील कुठे? हे शृंगारपूरचे सुर्वे काय आणि आमचे जावाई गणोजी शिर्के, जे तनाने स्वराज्यात राहतात आणि मनाने मोगलाईत वावरतात. जेव्हा अफजल खानानं साक्षात तुळजाभवानीच्या मस्तकावर घन घालून तिची मूर्ती छिन्न विच्छिन्न केली, तेव्हा अफजल खानाच्या सोबत स्वतःच्या खानदानाचा उठसूट उदो करणारे अनेक मराठा सरदार होते. पण त्यापैकी खानाचा हातोडा रोखायची नव्हे तर त्यांच्याकडं डोळं वर करून पाहायची देखील एकाही वतनदाराची हिंमत नव्हती. असे आप्तस्वकीय आजूबाजूला असताना आपण हिंदवी स्वराज्य उभारलेत. आबासाहेब, धन्य आहात आपण. शंभूराजे कृतज्ञ मनाने बोलले. सांगतो काय शंभूराजे, शत्रूला कंठस्नान घालायला आमची तलवार तेजाने चमकली आहे, परंतु आप्तांच्या आणि घरभेद्यांच्या दगलबाजीने ती अनेकदा शरमेनं काळवंडून गेली आहे. म्हणूनच सांगतो, या स्वार्थी मराठा आणि ब्राह्मण वतनदारांपासून भविष्यातही सावध राहा. शंभूराजे, राज्यकारभार करताना गरिबातल्या गरीब जनतेवर, अगदी गुराखी पोरांवर सुद्धा श्रद्धा ठेवा, त्यांना बळ द्या. आम्ही जीवनामध्ये उभे राहिलो तेव्हा परधार्जिण्या आणि बेभरवशाच्या या सरंजामदारांना खड्यासारखं बाजूला ठेवलं. गाईगुरांच्या मागे धावणाऱ्या पोरांना आणि नांगरधाऱ्या शेतकऱ्यांनाही शिलेदार बनवलं. या कष्टकऱ्यांच्या खांद्यावरची घोंगडी बाजूला ठेवली, त्यांच्या कमरेला शेले बांधले आणि त्यांच्या हिम्मतबाज मनगटात भाले तलवारी दिल्या. त्यांच्यातलं स्फुल्लिंग जागवलं आणि त्यातूनच कोणी तानाजी घडला, कोणी मुरारबाजी जन्मला. हे सामान्य जनच अखेरपर्यंत आपल्या स्वराज्याशी एकनिष्ठ राहिले. परंतु आबासाहेब, ही सरंजामदार मंडळी म्हणजे अगदी काही गणशत्रूच नव्हेत, पण ते रयतेचे मित्रही असू शकत नाहीत. त्यांची पहिली निष्ठा असते ती स्वतःच्या फायद्यावर, स्वतःच्या गढीवर, स्वराज्यावर नव्हे. बोलता बोलता शिवाजीराजे काहीसे थांबले. शंभूराजांचा हात हाती घेत बोलले, एकेकाळी सिंहगडावरचं हिरवं निशाण मासाहेबांच्या काळजाला सलत होतं, तसंच जंजिराच्या किल्ल्यावरचं सिद्दीचं अवखळ निशाण आमच्या अंतर्मनाला रक्तबंबाळ करून सोडतं. तिथे भगवं निशाण फडकावं यासाठी आम्ही आठ वेळा झिंजलो, परंतु शेवटपर्यंत त्या पानकोटाने आम्हाला गुंगारा दिला आहे. एवढं महत्त्व आहे त्या जंजिऱ्याचं? महत्त्व? शिवाजीराजांची चर्या नुसत्या कल्पनेनं जास्वंदीच्या फुलासारखी हसरी झाली. आपल्या मुठी वळवत ते प्रेषितांच्या सुरात बोलले, शंभूबाळ, देशी विदेशी व्यापाऱ्यांच्या नाड्या मुठीत ठेवणारा तो जंजिरा किल्ला जालिम दुर्ग एकदा टाचेखाली आला ना, तर मग पहा कशी आपल्या स्वराज्याची सरहद गंगा यमुनेला जाऊन भिडवतोय ती.